नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं IT चा shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आजपर्यंत कीटकनाशकांबद्दलच माहिती घेतली आणि आजही एक कीटकनाशकाबद्दलच माहिती घेणार आहोत. या किडींना आहे ना आपल्याला हात धुवून माग लागायचं मित्रांनो. या किडी ज्या आपल्या शेतकऱ्याचं नुकसान करतात ना, यांना पूर्णपणे संपवायचंय. कुठली कीड आली आणि त्यासाठी कुठला घटक मारायचा, कुठलं औषध मारायचं, ह्यावरच आपलं टार्गेट आहे मित्रांनो. या किडींचं एकदा मिटलं का आपण त्यानंतर बुरशीनाशकांबद्दल चालू करणार आहे आणि कांद्याबद्दलही एक सिरीज चालू करणार आहे मित्रांनो. कांद्याचं पूर्ण व्यवस्थापन बीज प्रक्रियेपासून, कांदा उन्हाळ कांद्याच्या बी टाकण्यापासून, बी कोणतं घ्यावं, बी कोणतं सिलेक्ट करावं, सिलेक्ट करताना काय काय बघितलं पाहिजे आपण, हे सगळं माहिती घेणार आहे. कांद्याची रोपवाटिका, त्यानंतर रोपवाटिकेनंतर म्हणजे मर रोग येणं आणि पिवळ्या रोग येणं, करपा रोग येणं, त्यानंतर आपण ज्यावेळेस ट्रान्सप्लांटिंग करतो म्हणजे रोपवाटिकेमधनं आपण बी काढून जे आपल्या प्लॉटमध्ये लावतो ना, त्यावेळेस कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, कुठली बुरशीनाशके वापरली पाहिजे. बुरशीनाशकांच्या या ज्या बुरशा असतात ना, यांच्याही हात धुवून माग लागणार आहे आपण. पण आता आपण हात धुवून माग लागलो कोणाच्या, किडींच्या, तर किडींना आपण 1-2 दिवसात संपवणार आहे मित्रांनो. आता बरेचसे कीटकनाशके जे आहे हे कंट्रोल केलेले आहे आपण, जे आहे ते कव्हर केलेले आहे बरेचसे. आता चॅनलला तुम्ही बघू शकता 30 ते 35 कीटकनाशक सांगितलेले आहे. त्यामध्ये माझ्या मते कोणतीही कीड अशी उरलेली नसावी आणि जरी उरली असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा की एखादी कीड उरली, मग आपण तिच्याही मागं लागू. जोपर्यंत किडी संपत नाही तोपर्यंत आपण बुरशांच्या मागं लागणार नाही. कांदा आपण जे रोपवाटिकेसाठी अजून 4-5 दिवसांनी टाकलं तर म्हणजे करणार आहे आपण सिरीज स्टार्ट कांद्याची, पूर्ण सविस्तर कांद्याच्या मागं लागणार आपण. हे झाल्यानंतर बुरशा आणि कांदा दोन्हींच्या मागं लागणार आहे आपण. एकदा कीटकं संपले की बुरशा जे चालू होता कांद्यामध्ये बुरशा मेन राहतात मित्रांनो. हे जे थ्रिप्समुळे म्हणजे फुलकिड्यांमुळे येणारा करपा रोग वगैरे, मुळकूज मुळसड जे असतं, पिळ्या रोग, हे कशामुळे येतं, काय येतं, पूर्ण बारीक सारीक त्याच्या मागं लागणार आहे. जसं आपण किडींच्या मागं लागलो ना, तसं बुरशांच्या आणि कांद्याच्या मागं लागणार आहे. तर मित्रांनो आज आपण किडीचं बघून घेऊ आणि अजून 2 ते 3 व्हिडिओ मी 2-3 कीटकनाशकांवर टाकणार. त्याच्यानंतर पूर्ण मी बनवणार आहे बुरशीनाशक आणि कांद्याचं आपलं जे सिरीज नवीन एक सिरीज स्टार्ट करणार आहे कांद्याचं, त्यामध्ये टार्गेट 25 टनाचं आहे यावर्षी. पूर्ण प्लॉटमध्ये पूर्ण लाईव्ह घेणार आहे मी, पूर्ण कव्हर करणार आहे कांद्याचं बीज प्रक्रियेपासून तर कांदा काढण्यापर्यंत, म्हणजे जे हार्वेस्टिंग करतो आपण, जो कांदा काढतो शेवट तिथपर्यंतच सिरीज ठेवणार आहे. तर मित्रांनो तुम्ही कुठेही म्हणजे या सिरीजच्या फ्लोमध्ये राहा, याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. तर आज आपण जे कीटकनाशक बघणार आहे मित्रांनो, vertimec याचं नाव आहे, vertimec हे बनवलेले syngenta कंपनीने. याचा मोड ऑफ ॲक्शन जो आहे मित्रांनो हा आहे ट्रान्सलॅमिनार. आता ट्रान्सलॅमिनार काय असतं तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण औषध फवारतो त्यावेळेस पानावरती ज्यावेळेस पडतं, पानाच्या वरच्या बाजूने जर पडलं तर ते खालच्या बाजूने ऑटोमॅटिक पर्क्युलेशन होऊन देठापर्यंत पर्क्युलेशन होतं.
पूर्ण झाडामध्ये उतरत नाही, जिथं पडलं त्याच्या पानाच्या खालच्या बाजूला उतरतं, त्याचं पर्क्युलेशन होतं आणि देठापर्यंत होतं. हे झालं तुमचं ट्रान्सलॅमिनर. आता हे ट्रान्सलॅमिनर झाल्यानंतर हा जो कीटकनाशक आहे याचा ग्रुप कोणता आहे मित्रांनो, तर एव्हरमेक्टिन ग्रुपचं कीटकनाशक आहे. एव्हरमेक्टिन ग्रुपमध्ये आता हे ॲबामॅक्टिन हे घटक आहे. या vertimec मध्ये Syngentaचं vertimec जे आहे यामध्ये अबामॅक्टिन 1.8% EC फॉर्म्युलेशनचं आहे मित्रांनो. काय घटक मी बोललो, ॲबामॅक्टिन 1.8% येतं, ॲबामॅक्टिन येतं. आता दीर्घकाळ नियंत्रण येतं याचं कसं काय, कारण ट्रान्सलॅमिनर आहे. ट्रान्सलॅमिनर म्हणजे काय की जर तुमच्या पानावरती पडलं, पानाच्या खालच्या बाजूने उतरतं, ते पर्क्युलेशन होतं, म्हणजे ते 7, 8, 10, 15 दिवसापर्यंत टिकूनच राहणार ते. आता याचं प्रमाण किती घ्यायचं, 1 मिलीने घ्यायचं मित्रांनो. हे तुमचा पंप 15 मिलीचा असेल, 15 लिटरचा पंप असेल तर 15 मिली घ्या, 20 लिटरचा पंप असेल तर 20 मिली घ्या. का बरं? आता याचं ॲबामॅक्टिन 1.8% एवढंच ध्यानात ठेवा फक्त. आता हे मारतं कोणत्या कोणत्या किडींना. आता तुमचं सगळ्यात पहिला त्रास देणारा थंडी पडली म्हणजे चालू होणारा, थोडंसं थंडी पडली, थोडंसं हवामान दमट व्हायला लागलं, मावा येतो लगेच, हिरवा मावा येतो, पांढरा मावा येतो, काळसर मावा येतो, तपकिरी मावा येतो, बरोबर. हे जे मावे येतात ना हा रंगाचे, हा मावा किडीचं ठोकायचा कार्यक्रम करतो. मावा कीड काय करतं, झाडाच्या खालच्या बाजूने जाऊन बसतं, खालच्या बाजूने जाऊन काय करतं, रसशोषक किडी, मावा थ्रिप्स हे रसशोषक किडी असतात, त्यात तुडतुडे पण येतात, त्यात पांढरी माशी पण येते, हे रसचूषक किडे येतात, हे जास्त करून आपल्याकडे आढळतात. हे खालच्या बाजूने जाऊन पानाच्या काय करतं, रसशोषण करीत असतं. रस शोषल्याने पानाच्या आतमधील हरित लवके, हरितद्रव्य जे असतं, पानाच्या आतमधील रस हा शोषून घेतल्यानंतर पानामध्ये काही उरतच नाही, त्याचा अन्न रस वगैरे झाडाला पोचतच नाही, प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते, म्हणजे कमी होते. आणि ह्या जो मावा आहे ना, विष्ठेद्वारे तेलकट असं द्रव टाकतो, तो खालच्या पानांवर पडतो, पानांना एक आधार कार्डला लॅमिनेशन केल्यासारखं कोटिंग तयार होतं, त्याच्यामुळे खालचं पान जे आहे ते सुद्धा काय होतं, प्रकाश संश्लेषण क्रिया करायचं थांबवतं, फोटोसिंथेसिस होत नाही, त्याच्यामुळे काय होतं, झाड कमकुवत होतं, झाडाची वाढ मंदावते. आणि माव्याचा कार्यक्रम केला, कोणा केला, मी नाही केला, आबामॅक्टिनने केला, म्हणजे शेतकऱ्यांनी केला, फवारा मारला आणि कार्यक्रम केला, मावा उडाला. आता थ्रिप्स, ज्याला तुम्ही फुलकिडी म्हणतात, बरोबर. आता हे जे थ्रिप्स असतात हे काय करतात, त्यांना एक सोंड असते मित्रांनो, हे पानाच्या खालच्या बाजूला जास्त करून दिसतात आपल्याला. थ्रिप्स असे सोंड असते, असे खरचोटून खरचोटून पाण्याला, आपलं जे पान आहे पानाला जखमा करतात आणि खरचोटून खरचोटून त्याच्या आतमध्ये रस येतो, मग तो पीत बसतात. हे झाले तुमचे थ्रिप्स, बरोबर. जर जास्त अटॅक झाला तर पान कुरताडल्यासारखं होतं, आपलं पानाचं कुरताडल्याने पान होऊन जाणार. आता कोळी, आता कोळी म्हणजे लाल कोळी असो, पिवळा कोळी असो, हिरवट कोळी असो, तपकिरी कोळी असो, या चारही रंगांच्या कोळ्यांचा कार्यक्रम करतं. कोण करतं, हे अबामॅक्टिन करतं. कारण 1.8% EC फॉर्म्युलेशनचं अबामॅक्टिन तुम्ही तुमच्या वावरामध्ये प्लॉटमध्ये फवारलं तर तुमच्या कोळ्यांचाही गेम झाला. सगळ्यात महत्वाचं हे लीफ मायनर्स, लीफ मायनर्सलाही मारतं. आता हे समजा तुमचं पान आहे झाडाचं, पानाचा आकार येत नाही, माझी चित्रकला कमकुवत आहे, तरी तुम्ही समजून घ्या, हे पान आहे झाडाचं. आता इथून आळी येते, अशी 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 येते, इथं मरून जाते, असं बऱ्याच वेळेस दिसतं. तुम्ही बघा भाजीपाला वर्गीय पिकांमध्ये अशी अशी आळी येते, अशी अशी येते आणि इथून मरेल दिसते, बरोबर, अशी पांढरट आळी दिसते, मरून पडलेली दिसते. तर हे काय आहे मित्रांनो, हे आलं लीफ मायनर्स. लीफ म्हणजे पान, मायनर्स म्हणजे आळ्या आहे. आता या पानाच्या आतमध्ये कुठून घुसत्या, कुठून तरी एखाद्या ठिकाणून छिद्र पाडतात, इथून येतात, असे येतात, इथून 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 चालून मरून जातात, इथून येतात छिद्र पाडून, इथं येतात, असं असं येतात, मरून जातात. आता हे झाले लीफ मायनर्स. आता लीफ मायनर्स ज्या असतात मित्रांनो, तर ह्या कोणत्या कोणत्या पिकांवर जास्त करून बघायला भेटतं तुम्हाला? भाजीपाला वर्गीय पीक जे असतात मित्रांनो त्याच्यावरती जास्त बघायला भेटतं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं टरबूज, खरबूज, जे आता इथून पुढे सीझन स्टार्ट होणार आहे त्याच्यावरती लीफ मायनर्सचा जास्त प्रादुर्भाव दिसतो तुम्हाला. ह्या पिकांना ना लीफ मायनर्स पासून वाचवलं तर तुमचं जवळजवळ 40-50% काम सोपं पडतं मित्रांनो. तर हे झाले लीफ मायनर्स. लीफ मायनर्सला मारणं हे कार्यक्रम कोण करतं? अबामॅक्टिन घटक कायम आयुष्यभर ध्यानात ठेवा. लीफ मायनर्स म्हणलं काय अबामॅक्टिन यासाठी खास एकदम छान काम करतं मित्रांनो. आता हे झालं तुम्हाला माहिती, मावा मारतं, थ्रिप्स मारतं, कोळी मारतं, लीफ मायनर्स मारतं. लीफ मायनर्स स्पेशल आहे, एकदम भारी मारून टाकतं. आता याचा फवारा तुम्ही कुठं कुठं मारू शकता मित्रांनो, हे पहा इकडे, हा बा कापसा तुम्ही मारू शकता. फुल झाडं, तुमचं फुल झाडं जे असतील ते तुम्हाला माहिती, सगळ्यांवर फवारा याचा चालू शकतो, कारण तिथं थ्रिप्स, कोळी आणि लीफ मायनर्स प्रादुर्भाव थोडाफार प्रमाणात दिसतो, पण कोळी थ्रिप्स याचा जास्त दिसतो. वांग्यामध्ये तुम्ही मारू शकता, मिरचीमध्ये मारू शकता मित्रांनो, तुम्ही टोमॅटोला सुद्धा मारू शकता, कारली, लिंबूवर्गीय, मोसंबी, संत्रा, हे जे लिंबूवर्गीय पीक आहे, लिंबू, मोसंबी, संत्रा यावरती मारू शकता मित्रांनो. आता हे सगळ्यांवरती तुम्ही फवारा मारू शकता, हे सगळ्या किडी मारू शकता. आता काय मारायचं राहिलं, एक लाईक मारायचं राहिलं मित्रांनो. लाईक मारल्यानंतर काय मारायचं, सबस्क्राईब मारायचं. त्याच्यानंतर मित्रांनो काय करायचं, हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना, जे तुम्हाला मदत करता अशा शेतकऱ्यांना, असं नाही सगळ्या शेतकऱ्यांना पाठवा, जे तुम्हाला मदत करता किंवा ज्यांची तुम्हाला मदत करायची असं अशा शेतकऱ्यांना पाठवा मित्रांनो. शेतकऱ्यांचं भलं होऊ द्या, शेतकऱ्यांना माहिती होऊ द्या, गांजा माल वापरणं आणि हे असं ब्रँडेड माल वापरणं फरक आहे मित्रांनो. बाजारात बिगर रिझल्ट देणारे भरपूर प्रोडक्ट आहे मित्रांनो, त्यांच्यापासून सावध राहा, ब्रँडेड माल वापरा, अतिशय छान रिझल्ट देणारे माल वापरा, छानच बघायला भेटणार. मी आजपर्यंत जे औषध दाखवले ब्रँडेड दाखवणार मित्रांनो, इथून पुढे एकदम रिझल्ट देणारे औषध असतात मित्रांनो. हे आपल्यापर्यंत माहिती नसतात किंवा आपल्यापर्यंत येत नाही. आपण दुकानदाराकडे गेलो तर आपल्याला गांजा माल देणारे भरपूर भेटतात, त्याच्या किमती हजारोनी असतात मित्रांनो. परंतु ब्रँडेड वापराल तर ब्रँडेड रिझल्ट भेटेल, पैसे गेले पण आपलं काम झालं असं होईल मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन कीटकनाशकासोबत.